ताज्या बातम्यांप्रमाणे अमेरिकेने व्हेनेझुएला, जो साऊथ अमेरिकामधला देश आहे, त्यांच्याविरुद्ध लष्करी कारवाई केलेली आहे आणि दोन देशामध्ये अनेक दिवसापासून तणाव जो होता तो आता त्याचं युद्धात परिवर्तन झालेलं आहे. जी माहिती पुढे आलेली आहे, डोनाल्ड ट्रम्प यांनी सकाळ सकाळी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि सांगितलं की आम्ही व्हेनेझुएलावरती हल्ला केला, हा हल्ला अत्यंत यशस्वी झाला आणि माहितीप्रमाणे व्हेनेझुएलाचे जे अध्यक्ष आहेत निकोलस मदुरो आणि त्यांची जी पत्नी आहे त्यांना पकडण्यात आलं आहे आणि त्यांना देशाच्या बाहेर घेऊन जाण्यात आलेलं आहे. आणि ही कारवाई जी अमेरिकेचे स्पेशल फोर्सेस असतात, डेल्टा फोर्स, ज्यांनी केली असावी अशा प्रकारची बातमी आहे. आणि लोकल माहितीप्रमाणे रात्री दोन वाजता मोठे स्फोट झाले आणि त्यानंतर अमेरिकेच्या सैन्याने जी महत्त्वाची ठिकाणं असतात त्याच्यावरती फायरिंग केलं, त्याच्यामध्ये त्यांचं घर होतं, त्यांचे हेडक्वार्टर होते, एअरबेसेस होते वगैरे वगैरे. तर याच्यामुळे वीज पुरवठा खंडित झालेला आहे आणि बहुतेक जे त्यांचे प्रेसिडेंट आहेत त्यांना अटक करण्यात आली असावी आणि देशाच्या बाहेर नेलं गेलं असावं अशा प्रकारच्या बातम्या पुढे येत आहेत. आता याचं आपण विश्लेषण कसं करतो? खरं म्हटलं तर डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलं होतं की जे ही एक अंमली प पदार्थ विरुद्ध अशी मोहीम होती. त्यांचं म्हणणं होतं की व्हेनेझुएला जो आहे या देशामधून मोठ्या प्रमाणात नार्कॉटिक्स म्हणजे अंमली पदार्थ यांचं अमेरिकेमध्ये आगमन होतं आणि अमेरिकेला फार मोठा त्रास होतो आहे. आणि याच्या आधी आपल्याला आठवत असेल तर अमेरिकेने त्यांची जी मोठी जहाजं होती, मोठा नेव्हल टास्क फोर्स होता, U S S Gerald Ford किंवा यू एस एस इवो जिमा, हे त्यांनी व्हेनेझुएलाच्या जवळ तैनात केलं होतं आणि ज्याच्यामुळे त्यांनी व्हेनेझुएलाची एक मोठ्या प्रमाणामध्ये नाकेबंदी केली होती. अमेरिकेचं सैन्य आणि व्हेनेझुएलाचं सैन्य याची कुठलीही तुलना करता येणार नाही, परंतु एवढं नक्की की प्रचंड मोठं सैन्य यू एस ए म्हणजे अमेरिकेने त्याच्याजवळ आणलेलं होतं. आता आपण ज्यावेळेला याची कायदेशीर बाजू बघतो तर याच्याकरता जे अमेरिके जे अमेरिकेचे जे म्हणजे सिनेट आहे त्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांना परमिशन दिली होती का, तर त्याच्याविषयी काही आत्ता सांगता येत नाही आहे. व्हेनेझुएलाचे जे इतर उरलेलं सरकार आहे त्यांनी म्हटलेलं आहे की हा कायदा, हा जो हल्ला आहे हा गैरकायदेचा आहे आणि याच्यामुळे त्यांनी आंतरराष्ट्रीय समाजाला म्हणजे हे अशी विनवणी केलेली आहे की लवकरात लवकर युनायटेड नेशन्सचं तुम्ही एक मीटिंग बोलवा. एवढंच नव्हे तर कोलंबिया नावाचा जो देश आहे जो साऊथ अमेरिकेमध्ये आहे त्यांनीसुद्धा युनायटेड नेशन्स सिक्युरिटी काउन्सिल यांची तातडीची तातडीचं अधिवेशन करावं अशा प्रकारची बातमी केलेली आहे. आणि आपण ज्यावेळेला विश्लेषण करतो याच्यामुळे काय नेमकं निर्णय होईल, आता तर मदुरो यांना जर पकडलं असेल तर नक्कीच सत्ता बदल झाला आहे असं म्हणू शकतो. आणि हे पहिल्या वेळा आहे की ज्यावेळेला अमेरिकेने दक्षिण अमेरिकेमध्ये एक थेट लष्करी हल्ला केला आहे आणि तिथली रिजीम चेंज म्हणजे नेतृत्व यांचा बदल केला आहे. अमेरिकेने याच्या आधी अनेक वेळा नेतृत्व बदल करण्याचे प्रयत्न केलेले आहेत, परंतु अशा प्रकारे लष्करी हल्ला करून नेतृत्व बदल जो आहे तो पहिल्या वेळा होतो आहे. आणि यामुळे अमेरिकेला तिथल्या अतिशय मोठ्या अशा तेल साठ्यावरती आपला कंट्रोल करता येईल, जे त्यांच्याकरता एक अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे देश जगातलं जवळजवळ तीस टक्के तेल व्हेनेझुएलामध्ये असावं अशा प्रकारच्या बातम्या आहेत. तर म्हण म्हणजे सध्या जी व्हेनेझुएलामध्ये जी परिस्थिती आहे अत्यंत गोंधळाची आहे. अमेरिकेने जरी दावा केला आहे की आम्ही हे सगळं तिथे सरकारला पाडलं आहे वगैरे, तरी पण याची स्वतंत्ररित्या पुष्टी झालेली नाही. आणि मे बी आज संध्याकाळी ज्यावेळेला पुन्हा एखादी प्रेस कॉन्फरन्स होईल तर त्यावेळेला नेमकं काय झालं आहे याची बातमी पुढे येईल. परंतु एवढं नक्की की अमेरिकेला इथे मोठं यश मिळालं असावं. का कानुनी कारवाई आहे की नाही हा वेगळा प्रश्न आहे, परंतु यामुळे डोनाल्ड ट्रम्पना एक फुशारकी मारता येईल की आम्ही इथे एक मोठी कारवाई करून यश मिळवलेलं आहे अमेरिकेला सेफ करण्यामध्ये.